राईट मारताय रणजित.
गाड्या सुटल्या.
सूरज.
33 सुटलाय का 34 सुटलाय बघा.
33 पळतोय. 33 मध्ये सुंदर लढत झाली. सुंदर गाडी पळते, पलीकडे रणवीर पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व दयाडायवर पालीकर.
रायगड बैलगाडा शर्यत या चॅनेलवरती आपली शर्यत लाईव्ह दाखवली जाते.
वाळवा तालुका नायब तहसीलदार बबन करे साहेबांचं आगमन झालेलं आहे.
पंच निकाल द्या.
तहसीलदार साहेबांचं मंचावर सहर्ष स्वागत आहे.
पंच निकाल द्या. आता 34 पळून आला. 34चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न कुमारी स्वामीनाथील इंजेकर पारी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या दया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामीनी अतुल शेठ इंजेकर पालीकरांचा रणवीर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र दया ड्रायव्हर पालीकर.
33 ऐका. 33 मध्ये एकला रमेश माने घरणिकी, 2ला आनंदराव सूर्यवंशी करार, 3ला जीवन ड्रायव्हर रिनाम, 4ला शिवराज इंगवले करार आणि 5ला स्वामी समर्थ देगाव निरा. हा गाडी क्रमांक 33 आहे. याप्रमाणे गाड्या सोडा.
बापू गाड्या सोडा. मैदानात मांडी घालून बसलेलं सावध फक्त बसा आणि समोरच्या बाजूला उभं कुणी राहू नका. चला सगळे डाव्या आणि उजव्या बाजूला व्हा. समोरचा स्पेस सगळा मोकळा ठेवा. अतुलभाऊ लाहिगडे मित्र परिवाराला आयोजित केलेल्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आदरणीय
बापू गाड्या सोडा. शेवटचे 3 गट राहिलेल्या गाड्या सोडा.
भालचंद्र देशमुख साहेब आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत आहे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.
पांडुरंग शेठ गोलवलीकरांचा घरचा साज पळाता. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
अतुल शेठ इंजेकर पाली यांच्याकडून सुंदर गाडी आणली दया ड्रायव्हरने. दया ड्रायव्हरला या ठिकाणी 300 रुपयाचं बक्षीस आलंय. दया ड्रायव्हर आपलं बक्षीस द्या तुम्हीच. घरचा साज पाहिला, अलीकडे वाटगोल पाहिलं आणि पलीकडे रणवीर हत्यार. जाऊ दे चला.
वळवळ करणारे बैलगाडी मालक बैल उभे करा आणि बापूंना सहाय्य करा.
बरं तिकडच्या बाजूला द्या.
33 सुटतोय, सुटला बघा, 33 सुटला.